Audio Jungle.
मी समाधान रामलिंग भालेकर, मौजे खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तालुका कृषी अधिकारी कार्यालय बार्शी येथील मंडळ कृषी अधिकारी वैराग येथील स्वाती युवराज सांगळे या बार्शी तालुक्यामधील मंडळ कृषी अधिकारी या पदावरती बार्शी तालुक्यामध्ये अकरा वर्ष झाले गेली कार्यरत आहेत. त्यांना आज तागायत अठरा वर्षे पूर्ण होत आहेत. तरी बार्शी तालुक्यामध्ये कृषी विभागाचा मोठ्या प्रमाणात भोंगळ कारभार आहे. शेतकऱ्याला अरेरावीची दमदाटीची भाषा आहे. स्वाती युवराज सांगळे या मॅडम बार्शी तालुक्यातील शेतकऱ्याला आर्थिक लाभापासून वंचित ठेवत आहेत. उदाहरणार्थ दोन हजार चोवीसमधील अतिवृष्टी, या प या अतिवृष्टीमधून शेतकऱ्याला नुकसान भरपाईपासून वंचित ठेवलेलं आहे. तसेच या अधिकाऱ्याला अठरा वर्ष बार्शी तालुक्यामध्ये असल्यामुळे अरेरावी दमदाटीची भाषा व मनमानी कारभार करीत आहेत. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ या अधिकाऱ्याची बदली करण्यात यावी याबाबत आज वारंवार कृषी विभागाला आणि कृषी मंत्री साहेबाला निवेदन दिलेलं आहे. यामुळं आज आम्ही वारंवार या तक्रारीबाबत कार्यालयामध्ये पाठपुरावा करत आहेत. तरी बार्शी तालुक्यातील मंडळ कृषी अधिकारी स्वाती सांगळे यांच्यावरती तात्काळ शासनानं कारवाई करावी आणि त्यांना सोलापूर जिल्ह्याच्या बाहेर इतरत्र बदली करण्यात यावी. त्यांनी आर्थिक संगनमताने बेकायदेशीर बार्शी तालुक्यामध्येच कार्यरत राहिलेले आहेत वरिष्ठ अधिकाऱ्याला देणे घेणे करून. त्यामुळे शासनानं आणि मुख्यमंत्री साहेबांनी आणि कृषी मंत्र्याने तात्काळ दखल कर घ्यावी आणि या मंडळ कृषी अधिकारी स्वाती सांगळे यांना सोलापूर जिल्ह्यातून तात्काळ बदलीची कारवाई करण्यात यावी. याबाबत आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय सोलापूर येथे बेमुदत आमरण उपोषण आमचं आजपासून बेमुदत चालू आहे आणि आम्ही सव्वीस जानेवारी दिवशी जिल्हाधिकारी साहेबाच्या कार्यालयावरती बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत. तरी शासनानं तात्काळ दखल घेऊन स्वाती सांगळे या मंडळ कृषी अधिकारी वैराग यांची तात्काळ बदली करावी या मा या मागणीवरती आम्ही ठाम आहोत. त्यांची सोलापूर जिल्ह्यातून बदली व्हावी या बाबतीत आम्ही ठाम राहणार आहोत. अन्यथा आम्ही कृषी मंत्र्याच्या दारामध्ये आत्मदहन आंदोलन करण्यात येईल, ही नम्र विनंती आहे.